नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे. जग खूप सुंदर आहे. समोरचा व्ह्यू चेक करा. आपण निघालो कुठे सांगतो तुम्हाला मी. समोरचा व्ह्यू आहे. आत्ता संध्याकाळचे जवळपास 5 वाजले आणि आपण एक सहज बाईकची पंजाबी भाषेत म्हणायचं झालं तर गेडी मारायला निघालेलो आहे. खूप दिवसापासून ब्लॉग आला नव्हता. गाडीत थोडंफार काम केलं होतं, त्यामुळे गाडीची एक ट्रायल पण होईल आणि एक व्हिडिओ पण तयार होईल. त्यानिमित्ताने आपण निघालो आहोत. मखमलाबाद रोडून आपण गंगापूर रोडला निघणार आहोत. चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत करूया मोटो ब्लॉगिंगचा एन्जॉय. मित्रांनो, हा जो मखमलाबाद रोड आहे ना, इतका इंटरेस्टिंग आहे की या रोडवर सारखं यावंसं वाटतं. कारण या रोडवर पेरूची वाडी हे तुम्ही ऐकून असाल. खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी डेव्हलपमेंट केलेली आहे. दिवसभर तिथं मिसळ चालू असते आणि जर इथं सुट्टीच्या दिवशी आणि इतर वेळेस जरी आलं तर नॉनव्हेज प्रेमींसाठी हा रस्ता तर एकदम जबरदस्त आहे. कारण की तुम्हाला जागोजागी इथं चुलीवरचे मटण, चुलांगण, भारी भारी हॉटेल इथे तुम्हाला नॉनव्हेज प्रेमींसाठी दिसतील. आणि लोक शक्यतो विकेंडला इकडे येतात, मस्त नॉनव्हेज वगैरे एन्जॉय करतात. इतर दिवशी पेरूच्या वाडीला व्हिजिट करतात. हा रोड आहे ना सरळ त्र्यंबकेश्वरला पण जातो आणि दुगावपासून जर लेफ्टला वळालं तर गंगापूर गावात, गंगापूर धरणावरून हा व्ह्यू बघा ना मित्रांनो, जबरदस्त सुंदर. संध्याकाळची वेळ आहे, थंडी थोडी कमी झालेली नाशकात, नाही तर 2-4 दिवसापूर्वी अशी थंडी होती, बर्फ पडतो का काय एवढी प्रचंड थंडी होती. आणि वाह क्या व्ह्यू आहे, लाईनीत नारळाची झाडं, जबरदस्त सुंदर असं वातावरण इथं तयार झालेलं आहे. आणि थोडं दुपार झाल्यानंतर मी व्हिडिओ तयार करायला निघेल असं ठरवलं होतं आणि ते एकदम करेक्ट होतं. मस्त थंड थंड वारं आहे आणि मखमलाबाद रोडवरून, दुगावरून आपण गंगापूर रोडवरून परत नाशिक सिटीमध्ये एंटर करणार आहोत. ढग बघा ना मित्रांनो, सूर्य त्या काळ्या ढगांच्या मागे गेलेला आहे आणि ती ऑरेंज ऑरेंजची बॉर्डर रिफ्लेक्ट होते आणि मधून सूर्य डोकावतोय. किती सुंदर दिसतंय, एकदम सुंदर. थोडं झूम करून दाखवतो.
तुम्हाला लक्षात आलं असेल आता नेमकं मला काय म्हणायचंय. सुंदर जबरदस्त आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतोय समोर. आता सूर्यदेवतांची जाण्याची वेळ झाली, थोड्याच वेळाने सनसेट होईल आणि आपली मस्त अशी Bike Ride होते. आत्ता एका ठिकाणी नेमका आपला कॅमेरा बंद होता. Bike ॲडव्हेंचर जे करतात किंवा बाईकचं रॅली वगैरे जे खेळतात, ड्रिफ्ट ट्रॅक होता तिथं मागे, कोणाचा प्रायव्हेट असेल किंवा तिथं प्रॅक्टिससाठी बऱ्याच गाड्या येत पण असतील, पण आत्ता तो बंद होता. मस्त आतमध्ये एकदम मस्त ट्रॅक बनवलेला असेल 100%. ज्या पद्धतीने बाहेर त्यांनी बोर्ड वगैरे लावला होता ट्रिप ट्रॅक म्हणून. सुंदर मस्त हलका हलका गार वार आहे, थंडी नाही आहे पण एवढी. 2-4 दिवसापूर्वी जी थंडी होती त्या मानाने काहीच नाही आहे. आता जवळपास आपण दुगावला पोहोचलो, जवळपास काय पोहोचलोच आहे. आता इथं चौफुली जी आहे हा बोर्ड पण आपल्याला दिसेल. आपल्याला इथून जायचंय लेफ्टला, सरळ रस्ता जातो हर्सुल गिरणारे, आपल्याला तिकडं न जाता गंगापूर गावाकडे जायचंय. माझ्या या सर्कलवर जो राईटला आतमध्ये बारीक रस्ता जातो, हा दुगावचा बोर्ड आहे. सरळ आपण हर्सुलकडे जातो, गिरणारे हर्सुल. आतमध्ये इकडे राईटला दुगावला जातो रस्ता आणि आपण गाडी वळवली लेफ्टला. खरंच यावेळेस या रोडला मी कधीच आलेलो नाही आहे, पहिल्यांदाच अशी चक्कर होते. कसं आहे, Bike आपण लॉंग रूटला बऱ्याचदा घेऊन जातो, अधूनमधून तिची टेस्टिंग करणं काम केल्यानंतर तेही फार गरजेचं आहे की व्यवस्थित सगळं चालतंय का, कुठून आवाज वगैरे येतोय का, त्या सगळ्या गोष्टी चेक करणं गरजेचं आहे. कारण की आपण अशा ठिकाणी जातो बऱ्याचदा की तिथं पंक्चरवाला काय कुठं काय हवा भरणारचं पण नामनिशाण नसतं. एक 100-100 50-50 किलोमीटर आपण हायवे सोडून आतमध्ये निघून जातो छोट्या छोट्या गावांवर. तर गाडी कंडिशनमध्ये असणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे टेस्टिंग पण खूप गरजेची आहे. आता आपण गंगापूर रोडच्या दिशेने, गंगापूर गावाच्या दिशेने निघालोय. गंगापूर गाव म्हणजेच पूर्ण गंगापूर रोड आहे. आणि थोड्या वेळाने राईट साईडला आपल्याला गंगापूर धरण दिसेल.
आता त्याची विजिबिलिटी आपल्याला मिळेल नाही मिळणार, पाणी सोडलंय नाही सोडलंय काय सांगू शकत नाही. पण आपण जर पाणी वगैरे सोडलं असेल तर थांबून शूट करण्याचा प्रयत्न करू, नाही तर सरळ निघून जाऊ. सुंदर असा व्ह्यू डोंगरांचा आपल्याला समोर बघायला मिळतोय मित्रांनो, जबरदस्त मस्त वाटतं एकदम संध्याकाळच्या गार वाऱ्यामध्ये बाईक राईड करायला. इकडचा व्ह्यू पण चेक करा, सुंदर. थोड्या वेळाने सनसेट होईल. एक स्पॉट आहे तिथं आता जर गेलो तर आपल्याला कदाचित खूप वेळ होईल. त्या स्पॉटवरून आपल्याला सनसेट एकदम भारी दिसेल, पण आपण तिकडं न जाता आता सरळ चाललोय. मित्रांनो मजा येते की नाही व्हिडिओ बघून? आपण जेवढी मेहनत घेतोय तेवढे व्हिडिओला लाईक आणि कमेंट पण करा, ही माझी इच्छा आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आता आपण थोड्याच वेळामध्ये गंगापूर गावाला पोचू. तिथून पुढे आपल्याला प्रचंड ट्रॅफिकला सामोरं जावं लागणार आहे. मोटो ब्लॉगिंग पॉसिबल नाही होणार. तिथपर्यंत आपण शूट करणार आहोत गंगापूर गावापर्यंत. हा एक सुंदर असा स्पॉट आहे. मागे गंगापूर धरण जे होतं, पाणी सोडण्याची जी जागा होती ते पूर्णपणे गेट्स बंद होते त्याचे. हा एक ब्रिजवरून पण आपल्याला खूप सुंदर व्ह्यू मिळतो. इकडे बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर असा व्ह्यू आपल्याला ब्रिजवरून पाहायला मिळतोय. हा आता इथून घेतला आपण लेफ्ट टर्न गंगापूर गावाकडे. हा आता पूर्ण गंगापूर रोड चालू झालाय आणि गंगापूर गाव इथून काहीतरी 2-3 किलोमीटर असेल. नाशिकमध्ये बिबट्यांचं प्रमाण पण फार वाढले हो. त्यांना बिचाऱ्यांना कुठेतरी ना अशी त्यांची सोय करायला पाहिजे 25 एक एकरमध्ये, आणि लोकांना बघण्यासाठी तिथं तिकीट दर वगैरे ठेवून तिथं सगळे बिबटे जमा करायची, इकडून तिकडून धरून इकडचे बिबटे तिकडे सोडा आणि तिकडचे बिबटे इकडे सोडा. ते करण्यापेक्षा एक 25 एकरमध्ये त्यांना मस्त पोसायचं तिथं तिकीट दरावर. ते लोक जे सांभाळतील त्यांनाही पगार करायचा त्या तिकिटांच्या पैशावर. लोक का नाही बघायला येणार? बघायला येतील, लोकांच्या मनातली भीती संपेल, लोक बिबट्या बघायला तिकीट काढून येतील.
एवढे सारे बिबटे बिचारा, त्यांचंही नुकसान नाही आणि कुठल्या मुक्या जनावराचं पण नुकसान नाही, कुठल्या माणसांचं पण नुकसान नाही, लहान मुलांचंही नुकसान नाही होणार. दोघं सेफ राहतील. करायला पाहिजे प्रोजेक्ट हातात घ्यायला पाहिजे. एखादा 25-30 एकरची जागा आहे ना, त्याच्यात डेव्हलप करायला पाहिजे बिबट्यांसाठी. तिथं आहे ना पूर्ण सोय करायला पाहिजे. मस्त तिकीट दर वगैरे ठेवून लोक लांबून लांबून बघायला येतील. कोणीतरी घ्यायला पाहिजे, गव्हर्नमेंटने मनावर घ्यायला पाहिजे या गोष्टी. मित्रांनो, आपण जवळपास गंगापूर गावाला पोहोचतोय आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye.